या व्हिडिओमध्ये आपण एकचल समीकरणे वरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण क्रमांक 1, हरीकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय 96 आहेत, तर हरीजवळील एकूण कोंबड्या किती? इथं आपल्याला हरीजवळ एकूण कोंबड्या किती हे विचारलं आहे. हरीकडे मेंढ्या आणि कोंबड्या आहेत, मेंढ्या आणि कोंबड्या. इथं आपल्याला मेंढ्या दिलेल्या नाहीत म्हणून आपण इथे मेंढ्या एक्स मानू, त्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत. कोंबड्या काय येणार? 2x. मेंढ्याच्या दुप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय 96 आहेत. तर मेंढ्याला किती पाय असतात? 4 पाय असतात, म्हणून मेंढ्याच्या खाली मेंढ्याचे पाय लिहायचे. कोंबड्याला किती पाय असतात? 2 पाय असतात, कोंबड्याच्या खाली कोंबड्याचे पाय लिहायचे. यांचा काय करायचा? गुणाकार करायचा. त्या सर्वांचे एकूण पाय किती दिलेले आहेत? 96 दिलेले आहेत. 4 गुणिला एक्स 4x अधिक 2 गुणिला 2 बेदुने 4, 4x. या दोघांचे एकूण पाय किती दिलेले आहेत? 96 दिलेले आहेत, बरोबर 96. इथं झालं आता आपलं समीकरण तयार. आता या समीकरणाला सोडवायचं. 4 आणि 4 8, 8x बरोबर 96, एक्स बरोबर 96. ह्या 8 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील, भागेला 8. आता 8नी 96ला भागायचं, 8 1 8, 9 मधले 8 गेले, उरला 1, 8 दुने 16, एक्स बरोबर 12, एक्स बरोबर 12 आलं. पण इथं आपल्याला काय विचारलं आहे? हरीजवळील एकूण कोंबड्या किती? कोंबड्या काय मानल्या आहे आपण इथं? 2x, 2x बरोबर एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत टाकायची, 2 गुणेला एक्स किती आहे? 12, 12 बरोबर 12 दुने 24. तो कोंबड्या किती आल्या? 24. तर हरीजवळील एकूण कोंबड्या 24 आहेत. तर पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण दुसरे, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे. तिन्ही संख्यांची सरासरी 44 आहे, तर पहिली संख्या काढा. इथं आपल्याला पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट दिलेली आहे, तर तिसरी संख्या आपण इथे 2x मानू, आता पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे, तर पहिली संख्या तिसरीच्या तिप्पट आहे, तर 2चे तिप्पट किती येणार? 6. तर पहिली संख्या बरोबर येणार 6. पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे, तर दुसरी संख्या किती येणार? 3. 3चे दुप्पट किती होतात? 6 होतात. आता पुढे काय म्हटलं आहे? तिन्ही संख्यांची सरासरी 44 आहे. सरासरी म्हणजे तिन्ही संख्यांची बेरीज भागेला एकूण संख्या. तिन्ही संख्यांची बेरीज करायची. 2x अधिक 6x अधिक 3x भागेला एकूण संख्या. एकूण संख्या किती आहे? 3 बरोबर. यांची सरासरी किती दिलेली आहे? 44. आता 2 अधिक 6 8, 8 आणि 3 11, 11x छेद 3 बरोबर 44. आता हे 3 इथं भागेला आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर गुणाकारामध्ये येतील. 11x बरोबर 44 गुणेला 3. एक्स हे 11 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. एक्स बरोबर 44 गुणेला 3 भागेला 11. आता 11 1 11, 11 चूक 44, 4 गुणेला 3, 4 त्रिक 12. एक्स बरोबर आले 12. पण इथं आपल्याला पहिली संख्या विचारला आहे, पहिली संख्या काढा. तर पहिली संख्या किती आहे? 6x. पहिली संख्या बरोबर 6x. तर एक्सच्या ठिकाणी एक्सची किंमत टाकायची, 6 गुणेला 12 बरोबर 12 सकम 72. तर पहिली संख्या बरोबर आली आपली 72. पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण तिसरे, एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे. दोन्ही संख्यांची बेरीज 120 असल्यास पहिली संख्या कोणती? इथं आपल्याला पहिली संख्या कोणती हे विचारलं आहे. एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे, तर दुसरी संख्या बरोबर आपण इथे दुसरी संख्या बरोबर आपण इथे x मानू. एक संख्या दुसरीच्या तिप्पट आहे. एक संख्या म्हणजे पहिली संख्या, पहिली संख्या दुसरीच्या तिप्पट आहे, तर पहिली संख्या बरोबर पहिली संख्या पहिली संख्या बरोबर येणार 3x, तिप्पट आहे म्हणून 3x. पुढे काय म्हटलं आहे, दोन्ही संख्यांची बेरीज 120 असल्यास, दोन्ही संख्यांची बेरीज काय दिलेली आहे 120, x plus 3x बरोबर 120. दोन्ही संख्यांची बेरीज दिलेली आहे 120 असल्यास पहिली संख्या कोणती? पहिली संख्या काढायची आहे. आता यांना सोडवा. 3x अधिक x 4x बरोबर 120. x बरोबर 4 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 120 भागेला 4, 4 1 4, 4 त्रिक 12, x बरोबर 30. x बरोबर आले 30. पण इथं आपल्याला पहिली संख्या विचारला आहे, तर पहिली संख्या काय मानली आहे आपण इथे 3x. पहिली संख्या बरोबर, पहिली संख्या बरोबर 3x. तर xच्या ठिकाणी xची किंमत टाकायची, 3 गुणेला x किती आले 30 बरोबर 3 त्रिक 9 आणि हा 0 90. पहिली संख्या 3x बरोबर 90. तर पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक 4, 56 मधून खालीलपैकी कोणती संख्या वजा करावी म्हणजे त्या संख्येने वजाबाकीस भाग दिला असता भागाकार 3 येईल. इथं काय म्हटलं आपल्याला, 56 मधून खालीलपैकी कोणती संख्या वजा करावी. 56 मधून खालीलपैकी कोणती संख्या वजा करावी. इथं आपल्याला संख्या दिलेली नाही म्हणून x संख्या वजा करावी, म्हणजे त्या संख्येने वजाबाकीस भाग दिला असता, म्हणजे एक्सनेच वजाबाकीस भाग दिला असता भागाकार 3 येईल, बरोबर भागाकार किती येणार 3. इथे झालं आपलं समीकरण तयार. आता या समीकरणाला सोडवायचे. हे x इथं भागाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर गुणाकारामध्ये येतील. 56 वजा x बरोबर 3 आणि हे x. आता हे x इथं वजा आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर अधिक होणार. 56 बरोबर 3x अधिक x. 56 बरोबर 3x अधिक x 4x. आता हे 4 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 56 भागेला 4 बरोबर x. आता 4नी 56ला भागायचं, 4 1 4, 5 मधले 4 गेले 1 राहिला, झाले इथं 16, 4 चौक 16, एक्स बरोबर 14, एक्स बरोबर 14. पण याच्यामध्ये आपलं उत्तर नाही, म्हणून याचं उत्तर येणार यापैकी नाही. उदाहरण क्रमांक 5. एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नांचे उत्तर चूक येते, तर 51 प्रश्नांपैकी त्याचे किती प्रश्न बरोबर असतील? एका विद्यार्थ्याचे बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नाचे उत्तर चूक येते, तर त्याचे आपण बरोबर प्रश्न इथं एक्स मानू. बरोबर प्रश्नाच्या दुप्पट प्रश्नांचे उत्तर काय येते? चूक येते. तर दुप्पट प्रश्नांचे उत्तर काय येते? चूक येते. तर दुप्पट प्रश्न बरोबर आपण इथे 2x मानू. तर 51 प्रश्नापैकी त्याचे किती प्रश्न बरोबर असतील? एकूण प्रश्न किती आहेत? 51 आहेत, बरोबर 51. तर आपल्याला इथं काय काढायचं आहे? 51 प्रश्नापैकी त्याचे किती प्रश्न बरोबर असतील? तर आपण इथं बरोबर काय मानलेलं आहे? एक्स मानलेलं आहे. तर आपल्याला इथं एक्सची किंमत काढायची आहे. तर एक्स अधिक 2x यांची बेरीज होणार 3x बरोबर 51. हे 3 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. एक्स बरोबर 51 भागेला 3, एक्स बरोबर 3 51ला भागायचं, 3 1 3, 5 मधले 3 गेले 2 राहिले, झाले इथं 21, 3 7 21, एक्स बरोबर 17. तर त्याचे 17 प्रश्न बरोबर असतील. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. उदाहरण क्रमांक 6. एका व्यक्तीला 8 आंबे खरेदी करण्यासाठी 20 रुपये लागतात, तर 1.5 डझन आंबे घेण्यासाठी किती रुपये लागतील? तर एका व्यक्तीला 8 आंबे खरेदी करण्यासाठी 20 रुपये लागतात. 8 आंबे खरेदी करण्यासाठी 20 रुपये लागतात, तर 1.5 डझन आंबे घेण्यासाठी किती रुपये लागतील? एक डझन म्हणजे 12, 1.5 डझन म्हणजे 18. 1.5 डझन आंबे खरेदी करण्यासाठी किती रुपये लागतील? तर इथं आपल्याला किती रुपये लागतील हे दिलेलं नाही, म्हणून आपण इथे एक्स मानू. आता यांचा काय करायचा? गुणाकार करायचा, तिरकस गुणाकार करायचा. 8x बरोबर 20 गुणिला 18, एक्स बरोबर 8 इथं गुणाकारामध्ये आहेत, बरोबरच्या या साईडनं आले तर भागाकारामध्ये येतील. 20 गुणिला 18 भागेला 8. आता 4 दुने 8, 4 पंच 20, बे एक बे, बे नम 18, नम पाच 45, एक्स बरोबर 45. तर 1.5 डझन आंबे घेण्यासाठी त्याला 45 रुपये लागतील. पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. व्हिडिओला लाईक करा, तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.